नमस्कार, मी सदानंद पाटील. चला वाचू या कविता या काव्य मैफिलीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि एक छोटीशी कविता आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं नाव आहे मुखवट्यांच्या गर्दीत. मुखवट्यांच्या गर्दीत, मुखवट्यांच्या गर्दीत फिरतो आहे फिरस्त्यासारखा, वाटत नाही एकही ओळखीचा पाळखीचा. मुखवट्यांच्या गर्दीत फिरतो आहे फिरस्त्यासारखा, वाटत नाही एकही ओळखीचा पाळखीचा. सारेच असे कसे अनोळखी झालेत, सारेच असे कसे अनोळखी झालेत की मीच ओळखू शकत नाही मुखवट्यांआडच्या चेहऱ्यांना. सारेच असे कसे अनोळखी झालेत की मीच ओळखू शकत नाही मुखवट्यांआडच्या चेहऱ्यांना. रस्तोरस्ती भेटतात माणसं, रस्तोरस्ती भेटतात माणसं, दिलखुलास हसतात, काही बोलतात वरवरचं, काही बोलतात वरवरचं, कधी ख्याली खुशालीही विचारतात. मला मात्र ओढ असते, मला मात्र ओढ असते चेहरे बघण्याची, वाचण्याची. मला मात्र ओढ असते चेहरे बघण्याची, वाचण्याची, मुखवट्यांआडच्या वास्तव व्यथा वेदनांची. माणसं अशी कशी, माणसं अशी कशी चेहरे लपवून वागतात, माणसं अशी कशी चेहरे लपवून वागतात, खरं जगणं सोडून, खरं जगणं सोडून खोटं खोटं जगतात, खोटं खोटं जगतात. धन्यवाद.